नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. ऊसासाठी मोठी भरणी चालू आहे, म्हणजे ऊस बांधणी चालू आहे. आता काय काय खतं टाकली दाखवतो. कोंबडी खत आम्ही टाकून घेतलेलं आहे. कोंबडी खत एकशे चाळीस रुपयाला मिळालेलं आहे. ठीक, पस्तीस ते तीस ते पस्तीस किलो ते काल टाकून घेतले, त्याचा व्हिडिओ मी टाकला आहे. आणि आता युरिया निंबोळी पेंड, हा युरिया आहे, त्या शेजारी निंबोळी काय करतो. आणि हे पोटॅश दहा सव्वीस सव्वीस, हे आहे सिलिकॉन. जरा उंदरांचं प्रमाण आहे म्हणून आम्ही थिमेट टाकणार आहे, पाहू शकताय. आणि हे झिंक आहे, झिंक हे एकरी दहा किलो ते टाकायचं आहे, पण आम्ही थोडं कमी टाकतोय, पाच सात पाच सात किलो टाकतोय. आता हे पोटॅश, गोळी पोटॅश टाकले, बसते का एक. आता युरियाची युरियाची दोन टाकायच्या हव्या आणि बाकीचे एक एक टाकायचं आहे. पोटॅश टाकलं, निंबोळी टाकली, आता युरिया अजून एक टाकायचा आणि दहा सव्वीस सव्वीस टाकायचं राहिले. आणि सिलिकॉ हे सिलिकॉन एक राहिले टाकायचं, सिलिकॉन फोड पाहू शकता. मोठी भरणीसाठी वरखत थोडी कमी टाकलीत आम्ही, कारण कोंबडी खत टाकलेलं आहे. तुम्हाला दाखवतो, काल कोंबडी खताचा आम्ही तुम्हाला दाखवलं होता व्हिडिओ, तरी पण दाखवतो. ही पोती पडलेली आहेत. आधी कोंबडी खत काल टाकून घेतलेलं आहे. एकरी ऐंशी पोती टाकलेली आहेत, तीस ते पस्तीस किलोची ऐंशी पोती एकरी कोंबडी खत हैदराबादवरून आणलं होतं कोंबडी खत. एका पोत्याची किंमत एकशे चाळीस रुपये. आणि ते टाकल्यानंतर आम्ही आता वर खताचा हा डोस आणि उद्याच्याला पॉवर टिलरच्या साहाय्याने आम्ही ते बांधून घेणार. आता हे सिलिकॉन
फाटले.
फाटले काय, ज्यावर ब्लेड कुठे ठेवले, आणि त्याच्यावरती थिमेट टाकणार. उंदरांचं प्रमाण थोडं जास्त आहे, उंदीर घालण्यासाठी. आणि झिंक पण आहे, झिंकची दहा किलोची एक पिशवी. तसं टाकण्यासारखं अजून भरपूर आहे, पण आम्ही लिमिटेड वरखतं टाकलेली आहेत. तुम्हाला सगळी वरखतं, हा हे वरण फुटलेलंच आहे ते.
फाटले शिवर.
गोळी पोटॅश दहा सव्वीस सव्वीस, युरिया, निंबोळी, सिलिकॉन, झिंक आणि थिमेट. थिमेट का तर ते उंदरांसाठी थिमेट, वाळवी वगैरे असेल, उंदीर असेल तर निघून जातं. शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे, दोनशे पासष्ट पण आहे. त्याच्यामुळं ऊस मोठा झाल्यामुळे थोडंसं उंदरांचं प्रमाण लागतं, त्यामुळं ऊस खाली पडून कुरतडून नुकसान होतं त्याचं. नुकसान होऊ नये म्हणून खताबरोबरच थोडंसं हे टाकायचं. हे आलं सिलिकॉन. सिलिकॉनबद्दल एक व्हिडिओ मी सेपरेट करणार आहे, फार महत्त्वाचा रोल आहे सगळ्या पिकांसाठी.
निंबोळी आता एक एक पोत राहिलं का? पोटॅश राहिलं, निंबोळी राहिलं, दहा वीस राहिलं आणि राहिलं. हां, आणि युरिया चार. हां, झालं. आता आता हे कालवायचं आणि हे नाही, युरिया दोन टाकले आपण, काही एक टाकलं मग युरिया अजून एक टाकायचा.
युरिया एकच टाकलाय आपण. एक टाकलाय.
युरिया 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 एकच टाकलं आहे की नाही?
एकच टाकलाय, ठीक आहे. एकच टाक. ठीक आहे, ते वर.
हां, मग युरिया एक जास्त झालं काय, वर एक कमी पडलं बहुतेक.
हं, बरोबर.
बरं, ते वर नेऊया आपण मग. म्हणजे समान प्रमाणात खतं पडली पाहिजेत. पाहू शकताय डोस मोठ्या भरणीचा डोस आहे. नंतर आम्ही स्प्रे वगैरे घेणार आहे एक एक, पण आता हे मोठ्या भरणीसाठी. आता हे टाकून सगळे ढेकळं त्याची काय असतील ती फुटून फोडून कालवून पुन्हा हे हे करून द्यायचं, टाकायचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
हो, दोन तीन चार चार किलो दे.
चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.